पावसामुळे मालवण तालुक्यात महावितरणाला जास्त मोठा फटका बसलाय. वीज पुरवठा खंडित झाला असून हा वीज पुरवठा पूर्ववत सुरू होण्यासाठी महावितरण प्रशासन यंत्रणा ही कामाला लागली आहे. आम्ही देखील फील्डवर आहोत. वीज वाहिन्या दुरुस्तीचं काम युद्ध पातळीवरती सुरू असून आज संध्याकाळपर्यंत संपूर्ण मालवणचा वीज पुरवठा हा सुरळीत चालू होईल, अशी माहिती आमदार निलेश राणे यांनी दिली आहे. आमदार निलेश राणे यांनी बुधवारी दुपारी कुडाळ येथे एका कार्यक्रमासाठी आले असताना पत्रकारांशी बोलताना माहिती दिली आहे. निलेश राणे म्हणाले की, गेल्या 2 दिवसांपासून कुडाळ, मालवण आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतर भागात वादळी वाऱ्यासह पाऊस मोठ्या प्रमाणात कोसळलाय. या पावसाचा जास्त तडाखा मालवण तालुक्याला बसलाय. यात महावितरणाला मोठा फटका बसलाय. मालवणला जोडणाऱ्या एकूण 3 वीज वाहिन्यांपैकी तळेबाजारपासून येणारी वीज वाहिनी सुरू झाली असून कुडाळमधून जाणारी वीज वाहिनी धामापूर चौके डोंगरामध्ये कोसळली असून त्याची जोडणी ही युद्ध पातळीवरती सुरू आहे. या वाहिनीच्या दुरुस्तीचं काम 70 ते 75% झालं असून लवकरच या वाहिनीचं काम पूर्ण होऊन तीनही वीज वाहिनी सुरू होणार आहे. आम्ही देखील फील्डवर आहोत. लवकरात लवकर वीज पुरवठा सुरू होण्यासाठी आमचे प्रयत्न आहेत आणि लवकरच वीज पुरवठा पूर्ववत होईल, असं आमदार निलेश राणे यांनी यावेळेस सांगितलं आहे.
तासाभरात सुरळीत होईल आणि मला असं वाटतं जवळपास आता वाजलेत 2, 2:15 वाजलेत, 2 तासाच्या आत पूर्ण मालवणची लाईट ही येईल, पूर्ववत होईल असं अधिकाऱ्यांशी बोलून मी आपल्याला ही माहिती देण्यासाठी इथे मी आपल्याला बोलवलं. कारण काय लोक पॅनिक होऊ नये, लवकरात लवकर ही माहिती लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून आपल्याला तात्काळ इथे मी बोलवलं. सध्याची ही माहिती आहे. लवकरात लवकर लाईट परत आणण्यासाठी प्रशासन कामाला लागलंय.